सध्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो लोक विठ्ठल नामाचा गजर करीत पायी चालत पंढरीला जात आहेत. यालाच वारी असे म्हणतात. महाराष्ट्राची लाडकी माऊली म्हणजेच विठ्ठल हा भगवान विष्णूंचाच अवतार मानला जातो. हिंदू कॅलेंडरप्रमाणे प्रत्येक महिन्यात 2 अशा वर्षभरात एकूण 24 एकादशी येतात. प्रत्येक एकादशीला वेगवेगळी नावे आहेत. वारकरी संप्रदाय आणि सर्व विष्णू भक्तांसाठी एकादशीचं व्रत हे विशेष असतं. शिवाय हिंदू सनातन धर्मातही या व्रताला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. पण या सर्व एकादशींमध्ये आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशींना मोठी एकादशी किंवा महाएकादशी म्हटलं जातं आणि या दोन्ही एकादशीला लाखो भाविक पंढरपूरची पायीवारी करतात. त्यामागे कारणही तसंच विशेष आहे. आषाढ आणि कार्तिक महिन्यातील एकादशीला एवढे महत्त्व का आहे हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. हिंदू पंचांगाप्रमाणे प्रत्येक महिन्यात दोन पक्ष पंधरवडे असतात, त्यामुळे दोन तिथ्या असतात, एक शुद्ध तिथी आणि एक वद्य तिथी. त्यामुळेच आषाढ महिन्यात शुद्ध एकादशी आणि वद्य एकादशी अशा दोन एकादशी येतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणतात. आषाढ महिन्यातील वद्य एकादशीला कामिका एकादशी असं म्हणतात. आषाढी एकादशीपासून वर्षातील सणांचा 4 महिन्यांचा एक कालखंड सुरू होतो, त्याला चातुर्मास असे म्हणतात. चातुर्मासाचा आरंभ आषाढ शुक्ल 11व्या तिथीला होतो आणि कार्तिक शुक्ल 11व्या तिथीला चातुर्मास संपतो. म्हणूनच या दोन्ही एकादशीला वेगळे महत्त्व आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी किंवा शयनी एकादशी असे म्हणतात. शयन म्हणजे झोप. या एकादशीपासून भगवान विष्णू हे क्षीरसागरातील शेषनागावर 4 महिने झोपतात अशी मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार मनुष्याचं एक वर्ष ही देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असते आणि उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यातील कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होते आणि दक्षिणायनाला सुरुवात होते. म्हणून आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी असे म्हटले जाते. यानंतर भगवान विष्णू कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजेच प्रबोधनी एकादशीला जागे होतात. हा काळ चातुर्मास म्हणून ओळखला जातो. शयनी एकादशी म्हणजेच चातुर्मासाची सुरुवात असते. या दिवशी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी उपासना आणि उपवास केले जातात. अशी मान्यता आहे की या काळात असुर प्रबळ होतात आणि त्यांच्या शक्तींपासून सुरक्षित राहण्यासाठी हे व्रत करणे आवश्यक असते. त्यामुळेच या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यात येते. यासोबतच या काळात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारांपैकी यज्ञोपवीत संस्कार, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, गोदान इत्यादी शुभकर्म केले जात नाहीत. भगवान विष्णू या 4 महिन्यांच्या झोपेत ठीक 2 महिन्यांनी कुशीवर वळतात. म्हणून भाद्रपदातील एकादशीला परिवर्तन एकादशी असे म्हणतात.
भागवत पुराणानुसार विष्णूंच्या निद्रेस हरिशयन म्हटले जाते. संस्कृत भाषेत हरी हा शब्द सूर्य, चंद्र, वायू आणि विष्णू अशा अनेक अर्थांनी वापरला जातो. म्हणून हरिशयन म्हणजे ढगांमुळे चंद्राचे सूर्याचे दिसेनासे होणे असाही अर्थ घेतला जातो. भविष्योत्तर पुराणात कृष्णाने युधिष्ठिराला शयनी एकादशीचे महत्त्व सांगितले आहे. ब्रह्मदेवाने त्यांचा पुत्र नारद यांना एकदा त्याचे महत्त्व सांगितले होते. राजा मंडताची कथा याच संदर्भात सांगितली जाते. धर्मनिष्ठ राजाच्या देशात 3 वर्ष दुष्काळ पडला होता, परंतु राजाला पर्जन्य देवतांना प्रसन्न करण्याचा उपाय सापडला नाही. अखेरीस अंगिरस ऋषींनी राजाला देवशयनी एकादशीचे व्रत पाळण्याचा सल्ला दिला. असे केल्याने विष्णूंच्या कृपेने राज्यात पाऊस पडला असे म्हटले जाते. एकादशीला वारकरी संप्रदायात उपास करण्याचे विशेष महत्त्व आहे. उप म्हणजे देव आणि वास म्हणजे राहणे. एकादशीचा उपवास म्हणजे तहान भूक विसरून केवळ देवाच्या नामस्मरणात त्याच्या सहवासात राहणे असे शास्त्र सांगते. एकादशीचा उपवास जसा धार्मिक आध्यात्मिक आस्थेचा विषय आहे तसा तो आरोग्यासही फार उपयुक्त आहे असे म्हटले जाते. या दिवशी लंघन करणे, लक्ष खाण्याकडे न जाता भगवंताकडे राहणे हे अपेक्षित असते. मात्र आता हा अर्थ गौण झाला आहे आणि उपवास प्रधान झाला आहे. एकादशी आणि दुप्पट खाशी असेच सगळीकडे पाहायला मिळत आहे, जे अयोग्य असल्याचे शास्त्र सांगते. कारण आषाढ महिना हा पचन बिघडवणारा असतो, म्हणून येत्या 4 महिन्यात अनेक तऱ्हेचे उपवास व्रत वैकल्य पुराणात सांगितली आहेत. शास्त्रानुसार भातामध्ये जास्त पाणी असते. चंद्राचा पाण्यावर जास्त प्रभाव असतो. एकादशीच्या दिवशी भाताचे सेवन केल्याने तुमचे मन अस्वस्थ होऊ शकते, त्यामुळे तुम्ही पूजेवर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. त्यामुळेच या दिवशी भात खाण्यास सक्त मनाई केली जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही एकादशीच्या उपवासाचे महत्त्वही तेवढेच लाभकारक आहे. याबद्दल आपण मागील एकादशीचे महत्त्व या व्हिडिओमधून पाहिले आहेच. हिंदू धर्मात अनेक सण आणि उत्सव साजरे करण्यामागे धार्मिक कारणांबरोबरच वैज्ञानिक कारणेही आहेत आणि या महत्त्वपूर्ण गोष्टी फारच कमी लोकांना माहिती आहेत. या सणांमागील वैज्ञानिक कारण कळल्यानंतर या सणांचा आनंद अजूनच द्विगुणित होतो. आशा आहे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच नवीन काहीतरी शिकायला मिळाले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.